रामनवमीचं औचित्य साधून मनोरमा परिवाराच्या वतीनं रविवारी 6 एप्रिल रोजी सोलापूरचे प्रसिद्ध गायक अतुल बेले यांच्या गीत रामायण संगीत संध्या या कार्यक्रमाचं मोफत आयोजन करण्यात आलं आहे.
रामनवमीचं औचित्य साधून मनोरमा परिवाराच्या वतीनं येत्या रविवारी 6 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता सोलापुरातील शिवछत्रपती रंगभवन इथं सोलापूरचे प्रसिद्ध गझल आणि भावगीत गायक अतुल बेले यांच्या गीत रामायण संगीत संध्या या कार्यक्रमाचं मोफत आयोजन करण्यात आल्याची माहिती परिवाराचे संस्थापक श्रीकांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक 6 एप्रिल रोजी छत्रपती महाराज रंगभवन 7 रस्ता चौक येथे गीत रामायणाचा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून तो आयोजित केलेला आहे. सोलापूरचे आमचे कलाकार अतुल बेलेजी आणि त्यांचे सर्व टीम यांच्यामार्फत हा कार्यक्रम सादर होत असून या कार्यक्रमाची वेळ दुपारी 3:30 वाजता आहे. कार्यक्रम वेळेवर सुरू होणार असून आपली सीट लवकर येऊन आपण राखून घ्यावी. या कार्यक्रमासाठी सोलापूरचे सर्वच नागरिक, बंधू भगिनी, मनोरमा परिवाराचे असतील, इतर कुठल्याही परिवाराचे बंधू भगिनी यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी मनोरमा बँकेच्या वतीने विनंती करतो.
सातत्यपूर्ण वसुलीच्या धोरणामुळं मनोरमा बँकेचा NPA गेली 7 वर्षे 0% असून यंदाही मार्च अखेर कर्मचाऱ्यांच्या आणि संचालक मंडळाच्या प्रयत्नातून 0% NPA राखण्यात यश आलं आहे. मार्च अखेर बँकेचा मिश्र व्यवसाय 1059 कोटींचा असून निव्वळ नफा 317 कोटी झाला आहे. सध्या 9 शाखा कार्यरत असून 9 मे रोजी बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त वैराग इथं 10व्या शाखेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. तर मनोरमा मल्टीस्टेटच्या जिल्ह्यात 70 शाखा असून 985 कोटींचा मिश्र व्यवसाय केला आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार चालणारी ही एकमेव मल्टीस्टेट असल्याचं सोसायटीच्या चेअरमन शोभा मोरे यांनी सांगितलं. सलग 7 वर्षे मल्टीस्टेट सोसायटीची थकबाकी 1% आत असून यंदाही तेच सातत्य राखल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अन्य संस्थांची आर्थिक उलाढाल समाधानकारक असून या संस्थांनी एकत्रितपणे 215 कोटींचा मिश्र व्यवसाय केल्याचं सांगण्यात आलं.
मनोरमा मल्टीस्टेटच्या 70 शाखा आहेत, 35 गावामध्ये शहरात आहेत सोलापूर आणि 35 ग्रामीण भागात आहे. पण आम्हाला ग्रामीण भागातून जो वसुलीचा जो येतो तर तो जो ते जे आकडे असतात आणि ज्या महिलांना आम्ही लोन दिलेलं आहे तर त्यांच्याकडनं जी वसुली येते तर ती जवळजवळ 90% वसुली येते.
त्रास होतो ते बाकीच्या लोकांना दिल्यानंतरच्या वसुलीचा जास्त प्रॉब्लेम तो. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून किंवा त्या स्वयंपूर्ण व्हाव्यात म्हणून आम्ही कर्ज देताना 10,000 20,000 पासून कर्ज देतोय, 30, 50, 90 जास्त देत नाही. जास्त अमाऊंट आली की जास्त हप्ता येतो आणि जास्त हप्ता एकदा थकीत राहिला की मग त्या महिलांना अडचण येते. आणि बऱ्याच महिलांनी स्वतः गाई घेणं, शेळी घेणं असे छोटे मोठे व्यवसाय केलेले आहेत. बाकीच्या आपण पिठाची गिरणी असेल किंवा छोट्या घरगुती व्यवसाय आहेत, तर त्या महिलांनी ग्रामीण भागामध्ये ह्या सगळ्या केलेल्या आहेत.
या पत्रकार परिषदेला मनोरमा मल्टीस्टेटच्या कार्याध्यक्षा डॉक्टर रुचा मोरे पाटील, CEO Kavita Kulkarni, Manorama बँकेच्या CEO Shilpa Kulkarni, Prashant Shahapurkar, Ganpat Kadam, Gajendra Salunkhe यांच्यासह बँकेचे आणि मल्टीस्टेटचे अधिकारी उपस्थित होते.